何をしてるの उमेदवार ओबीसी बहुजन पार्टी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याचा कायमस्वरूपी दुष्काळ निवारण करण्यासाठी नदी जोड प्रकल्प उस्मानाबाद धाराशिव मध्ये आणण्यासाठी महाराष्ट्रात चालू असलेल्या ओबीसी आरक्षणामधील अतिक्रमण थांबवण्यासाठी धनगर समाजाच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणीसाठी उस्मानाबाद जिल्ह्यातील बेरोजगारांना रोजगार निर्मिती करण्यासाठी एमआरडीसी उस्मानाबाद धाराशिव मध्ये आणण्याकरिता मी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि संपूर्ण धाराशिव उस्मानाबाद जिल्हा आणि मतदारसंघातील सर्वांच्या सर्व जनता माझ्या पाठीशी आहे सहा लाख पेक्षा जास्त मताधिक्य घेऊन मी या मतदारसंघात निवडून येणार आहे वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद